कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. महाड रायगड मार्गावर बर्निंग टेम्पोचा थरार. पेंढ्याने भरलेल्या टेम्पोने अचानक घेतला पेट. पीओपी गणेश मूर्तींच्या गाईडलाईन्स न्यायालयासमोर मांडू, मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची पत्रकार परिषदेत माहिती. महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचा वर्धापन दिन भव्य आणि ऐतिहासिक होणार. रिपाई आठवले पक्षाकडून नियोजनाची बैठक संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. महाड रायगड मार्गावर बर्निंग टेम्पोचा थरार पाहायला मिळाला. यावेळी पेंढ्याने भरलेल्या टेम्पोने अचानक पेट घेतला. महाड तालुक्यातील नाते गावाच्या हद्दीत ही घटना घडली असून या आगीमध्ये टेम्पोचं मोठं नुकसान झालंय. चालक मात्र सुखरूप आहे. घटनास्थळी असलेल्या नाते ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे टेम्पोमधील पेंढा वेळीच बाहेर काढल्यानं टेम्पोला लागलेली आग काही तासात विझवण्यात आली. परंतु घटनास्थळी महाड नगरपालिकेचे अग्निशमन दल पोहोचलेच नाही असे घटनास्थळाहून बोलले जात होते. महत्त्वाचं म्हणजे घटनास्थळी लोंबकळत असलेल्या विद्युत तारेमुळे टेम्पोला आग लागल्याने महाड विद्युत मंडळाच्या गलथान कारभारामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. रत्नागिरी डेपोत एकूण 5, लांजा डेपोत 3 आणि राजापूर डेपोत एकूण 4 जिल्ह्यात 12 लालपरी किरण सामंत यांच्या प्रयत्नाने दाखल झाल्यात. यावेळी आमदार किरण सामंत यांनी बसची पाहणी करून तसेच लालपरीमध्ये प्रवास करून प्रवाशांचं मत देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर पुढील काही दिवसात अजून लालपरी एसटीच्या ताफ्यात दाखल होणार असल्याचं यावेळी किरण सामंत यांनी सांगितलं. उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल आगार व्यवस्थापन आणि कर्मचारी यांनी आमदार किरण सामंत यांचा पुष्पगुच्छ देऊन आभार मानले.
महाराष्ट्र शासनाने ज्या 300 बसेस नवीन आणल्या, त्या नवीन बसमध्ये सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये रत्नागिरीकरता 5, लांजाकरता 3 आणि राजापूरकरता 4 ह्या बसेस या माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी दिल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. खरं तर आपले जे विभाग नियंत्रक आहेत प्रज्ञेश बोरकर हा रत्नागिरीकरता खरोखर चांगला पाहिजे असताना की लांजा डेपोच्या जे नूतनीकरणाचं काम होतं त्या कार्यक्रमात देखील सांगितलं की त्यांनी इथला कार्यभार स्वीकारल्यानंतर रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल, साखरपा असेल, लांजा असेल, राजापूर असेल, या ठिकाणची बस स्थानकाचं नूतनीकरणाचं रखडलेलं जे काम होतं मागील 15 ते 20 वर्ष ही कामं सुरू होऊन पूर्ण देखील त्या आणि त्यांनी जो आपल्याला सपोर्ट केला होता त्याबद्दल मी त्यांचं मुख्यतः आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो. त्याचप्रमाणे राजापूर आगाराचं काम देखील चालू आहे आणि हे काम जे त्याचं अंदाजपत्रक केलं होतं त्याप्रमाणे न होता या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याचा निर्णय राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतला आहे, कारण हे काम MIDCच्या माध्यमातून होतं आणि येत्या काही दिवसामध्ये हे काम चांगल्या प्रकारच्या आर्किटेक्टकडनं ड्रॉइंग घेऊन ही इमारत देखील लोकार्पण केली जाईल. माझ्या मते जास्तीत जास्त 6 ते 8 महिन्यामध्ये ही इमारत पुरी होईल. त्याचप्रमाणे आज का एक 4 दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला की आपल्याकडे चालक वाहकांची संख्या फार कमी आहे, त्याच्यामुळे जे निवृत्त चालक वाहक होते यांना कार्यामध्ये सामावून घेण्याकरता देखील महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला. त्याच्यामुळे आपल्याला चालक वाहकांची संख्या देखील कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे नवीन भरती देखील इथे काही कालावधीमध्ये सुरू होईल आणि उर्वरित 6 बस ज्या आहेत आगाराच्या त्या काही दिवसात आपल्याला उपलब्ध होतील. त्यामुळे राजापूर आगाराकडून चांगल्या पद्धतीच्या लोकांना सोयीसुविधा पुरवल्या जातील हे देखील मी विश्वासाने सांगतो आणि थांबतो.
मुंबई गोवा महामार्गावरील वांद्री येथे झाड कोसळल्याने महामार्ग अर्धा तास ठप्प झाला. संबंधित विभागाने याकडे लक्ष न दिल्यामुळे वाहतूक कोंडी झाली. अर्धा तासहून अधिक काळ वाहनांच्या रांगा लागल्याच्या पाहायला मिळाल्या. मुंबई गोवा महामार्गावरील वांद्री येथे दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सुरूचे झाड महामार्गावर मधोमध पडल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. कंटेनरसह अनेक मोठ्या गाड्या या मार्गावर दोन्ही बाजूने अडकल्या. महामार्ग विभागाला आणि संदर्भात माहिती कळवून हे जवळपास अर्धा पाऊण तास झाला तरी यंत्रणा दाखल झाली नव्हती. त्यामुळे वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात झाली होती. जवळपास 1 ते 2 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यानं कोणतेही वाहन जाण्यास मार्ग नसल्याने वाहन चालक हैराण झाले. आधीच रस्त्यांवरील उन्हाच्या वाफांनी वाहन चालक हैराण झाले असताना त्यातच वाहतूक कोंडीचा फटका वाहनधारकांना बसला. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरज गावानजीक महामार्गालगत भीषण वणवा पेटल्यामुळे महामार्गावर अक्षरशः धुराचे लोट पसरले होते. प्रचंड धुरामुळे महामार्ग धूसर झाला होता. आगीच्या मोठमोठ्या ज्वाला महामार्गापर्यंत येत असल्यामुळे वाहन चालक देखील धास्तावले होते. मुंबई गोवा महामार्गावर धुरामुळे दुचाकी चालक तसेच वाहन चालकांमध्ये अक्षरशः घुसमट झाल्याचं पाहायला मिळालं.
पेणमधील गणेश मूर्ती व्यवसायात हजारो हात राबतात. गणेश मूर्तिकारांचे म्हणणे, बाजू आणि त्यांची मते जाणून घेऊन न्यायालयात बाजू मांडण्यासाठी गणेश मूर्तिकारांच्या पाठीशी सरकार गाईडलाईनच्या अनुषंगानं प्रयत्नशील राहील, असे राज्याचे माहिती तंत्रज्ञान दूरसंचार मंत्री, रायगडचे संपर्कमंत्री आशिष शेलार यांनी पेण येथे आमदार रवी पाटील यांच्या वैकुंठ निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवी पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील उपस्थित होते. आता मुंबईत 11 मार्च रोजी होणारा मूर्तिकारांचा महामेळावा आणि राज्य सरकार याबाबत काय भूमिका घेते याकडे लक्ष लागले आहे.
विचार करते, म्हणूनच या विषयावर विविध आदेश येऊन सुद्धा या सगळ्या विषयामध्ये मूर्तिकारांच्या बाजूने सरकार उभे राहील. याची माहिती गणेश मूर्तिकार संघटनांना सुद्धा आहे. पीओपीच्या विषयामध्ये ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये संपूर्ण अभ्यास केला पाहिजे अशी सरकारची भूमिका आहे. न्यायालयासमोर हे प्रकरण असल्यामुळे या विषयात न्यायालयातच आपल्याला जिंकावं लागेल. हा रिपोर्ट सुद्धा जरी आला तरी तो न्यायालयासमोर आला पाहिजे, न्यायालयासमोर टिकला पाहिजे आणि या बाजूनेच आमची पावलं आहेत. न्यायालयीन लढाईतल्या आमची योजना ही सार्वजनिकरित्या बोलणं यात संयुक्तिक ठरणार नाही.
मला या ठिकाणी सांगावंसं अभिमान वाटते की निश्चितपणे मूर्तिकारांचा प्रश्न आपला सुटणार आहे. मूर्तिकारांच्या पीओपीच्या बाबतीत बोलायचं झालं तर पीओपी मुळे प्रदूषण होते हे अजूनपर्यंत सिद्ध झालेलं नाहीये. त्याच्यामुळे पीओपीला बंदी हा विषयच येत नाहीये. आणि इतर ठिकाणचे विषय आणि अन्य राज्यातील ठिकाणचे विषय आणि महाराष्ट्रातल्या मुंबई आणि परिसरातले विषय याच्यामध्ये खूप तफावत आहे. त्याच्यामुळे मूर्तिकारांच्या पाठीशी ठाम राहण्याचं आश्वासन सन्माननीय रायगडचे संपर्क मंत्री शेलार साहेब यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
पीओपीच्या संदर्भात संकट आले. पीओपी पर्यावरणाला पूरक आहे, कारण काहींचा गैरसमज असा झाला की पीओपी पर्यावरणाला पूरक नाही असं, आणि त्याच्यासाठी आम्ही आता राज्यस्तरीय सर्व बैठका घेतल्या आणि तो आता आम्ही 11 तारखेला परळीचा भव्य मेळावा ठेवलाय. सर्व मूर्तिकार महाराष्ट्र राज्यातून मोठ्या संख्येने येणार आहेत तिथे उपस्थित.
नामदार अदिती तटकरे यांनी माणगावमध्ये पार पडलेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण आणि शुभारंभ प्रसंगी 9 मार्च रोजी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी उपस्थिती लावली. त्यांच्या हस्ते माणगाव पंचायत समिती येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन, ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग माणगाव कार्यालयाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन पार पडले. तसेच ढालघर फाटा येथे वावे रोहिदासवाडी रस्त्याचे लोकार्पण, लोणशी मोहल्ला ईदगाह मैदान संरक्षक भिंत कामाचे उद्घाटन आणि लोणशी मोहल्ला लोणशी बौद्धवाडी येथे सिमेंट बंधारा कामाचे भूमिपूजन नामदार अदिती तटकरे यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, युवक अध्यक्ष शादाब गैबी, तहसीलदार दशरथ काळे, तालुका अध्यक्ष काका नवगणे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष निलेश थोरे, प्रशासकीय अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आनंद आहे की आपल्या एकात्मिक बाल विकास प्रकल्पाचं कार्यालय माणगावचं त्या निमित्ताने आपलं आज तयार झालेलं असून जरी आज आपण त्याचं उद्घाटन केलेलं असेल तरी मला वाटतं इतर काही आणखी त्याच्यामध्ये लागणाऱ्या ज्या अत्यावश्यक बाबी आहेत त्याचा समावेश झाल्यानंतर आज हे स्वतंत्र कार्यालय आणि नूतन कार्यालय आपल्या विभागाला उपलब्ध झाल्याचा एक विशेष आनंद हा मला निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे. काल आपण जागतिक महिला दिन साजरा केला आणि आपला विभाग जो साधारणपणे महिलांसाठी आणि बालकांसाठी काम करतो आणि आज माणगावच्या आपल्या या पंचायत समितीच्या कार्यालयाच्या इमारतीमध्ये आज हे उपलब्ध झाल्याचं आम्हाला निश्चितपणाने मनापासूनचा आनंद आणि अभिमान त्या निमित्ताने आहे. आपल्या पाणी पुरवठा विभागाच्या सुद्धा इमारतीचं त्या निमित्ताने भूमिपूजन झालेलं आहे, कार्यालयाचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि मला वाटते साधारणपणे आता वेंगुर्लेकर आपण आणि प्रशांतजींनी आम्हाला सांगितलंय की मे महिन्यापर्यंत त्या कार्यालयाचं काम हे पूर्ण होणार आहे. पण ते होत असताना साधारणपणे जर आपण बघितलं तर उष्णतेची लाट ही या मार्च महिन्यापासून एप्रिल आणि मे महिन्यापर्यंत ही हवामान विभागाने सुद्धा वर्तवलेली आहे. त्याच्यामुळे एका बाजूला आपल्या कार्यालयाचं काम सुरू असेल, पण प्रशांत जास्तीत जास्ती जी माणगाव आपल्या तालुक्यातील जी पाणी पुरवठा योजनेची कामं आहेत जी जिल्हा परिषदच्या आधिपत्याखालची असतील ती अधिकाधिक लोकांपर्यंत लवकरात लवकर कशी होऊन ते पाणी जाईल आणि टंचाईच्या आराखड्याची किंवा टँकरची जितकी कमी गरज आपल्याला भासेल हा प्रयत्न आपण त्या निमित्ताने केला पाहिजे आणि तो आपल्या माध्यमातून होईल अशीच त्या निमित्ताने मी आपल्याला सूचना देईन.
20 मार्च 1927 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्यावर पाण्याचा सत्याग्रह करून अस्पृश्यांना पिण्याचे पाणी खुले करून दिले. जगाला हेवा आणि प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशा या क्रांतिकारी लढ्याचे जगाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद झाली. या ऐतिहासिक पर्वाला 98 वर्षे पूर्ण होत असल्यानं महाडच्या क्रांतिभूमीत राज्य आणि देशभरातून महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी दाखल होणार आहेत.
चवदार तळ्यावर येणाऱ्या अनुयायांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा मिळाव्यात तसेच प्रशासनाकडून अचूक आणि नीटनेटके नियोजन व्हावे यासाठी Republican Party of India Athawale गट रायगड जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वात महाड शासकीय विश्रामगृहात पार पडली. यावेळी महाड चवदार तळे आणि क्रांतिभूमी परिसराची पदाधिकाऱ्यांनी पाहणी करून नियोजनाचा आढावा घेतला.
20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचं पाणी प्राशन करून जी क्रांती बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झाली, ते पाणी गुराढोरांसाठी, सवर्णांसाठी, सगळ्यांसाठी खुलं होतं, परंतु फक्त दलितांसाठी ते पाणी खुलं नव्हतं. आणि ते बाबासाहेबांनी या ठिकाणी पाण्याला स्पर्श करून ती क्रांती केली आणि या क्रांतीचा 98वा वर्धापन दिन 20 मार्च रोजी साजरा होत असताना या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच समाज कल्याणचे मंत्री आणि रायगड जिल्ह्यातील 7 आमदार, 2 कॅबिनेट मंत्री, दोन्ही खासदार या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आज महाडच्या या ठिकाणी नियोजनाची बैठक पार पडली. कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन या ठिकाणी ठरलेलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून रायगड जिल्हाध्यक्ष म्हणून आमची जी जबाबदारी आहे रायगड जिल्ह्याची, या कार्यक्रम यथोचितपणे पार पाडावा. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेबांनी दलित पॅंथरच्या कार्यकाळापासून चालू केलेला आहे आणि आज तो कार्यक्रम या ठिकाणी होत असताना इथे अभिवादन करण्यासाठी आज हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातून किंबहुना देशातून लोक येत असतात आणि येणाऱ्या सर्व अनुयायांची या ठिकाणी कुठेही गैरसोय होऊ नये अशा पद्धतीने सगळी आम्ही सोय या ठिकाणी केलेली आहे. प्रशासनाने देखील केलेली आहे. प्रशासनाला आम्ही आवाहन केलं आणि प्रशासनाने सगळ्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. येणारे या रायगड जिल्ह्यातील 7 आमदार, 2 कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदरणीय साहेब असे सर्व नेते मंडळी या ठिकाणी अभिवादन सभेला येणार आहेत आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांसाठी या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
संपूर्ण जगभरात 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या दिवशी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार आणि त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. तसेच तमाम महिला वर्गाला त्यांच्या स्वातंत्र्याची जाणीव होण्यासाठी हा दिवस म्हणजे जागतिक महिला दिवस साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून पेण प्रेस क्लबतर्फे पेणमधील पत्रकार संपादिका वंदना पाटील कदम यांना सन्मानित करण्यात आले. पेण तालुक्यातील पत्रकार क्षेत्रातील कर्तृत्ववान महिला तथा दैनिक रायगड वृत्तवेधच्या संपादिका वंदना प्रसाद पाटील कदम यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले.
वंदनाताईंना आशीर्वादपर वंदन करते. रायगडामध्ये अनेक महिला पत्रकार आहेत. सध्या पत्रकारितेच्या क्षेत्रात आताच्या काही काळात महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर एकूण महिला पत्रकारांवर आणि जेंट्स पत्रकारांवर परखडपणे लिहिणाऱ्यावर अन्याय होत आहे. आणि अशा परिस्थितीत सुद्धा वंदनाताई प्रथम पत्रकारितेत का आल्या? एखादी व्यक्ती पत्रकारितेत येते महिला, त्याच्यामागे काही मुख्य कारण असेल, त्यांच्या मनामध्ये सामाजिक जाणीव असते. आपल्या लोकांवर होणारा अन्याय, अवतीभोवती होणारा अन्याय पाहून त्यांचा अंतःकरण तडफडतं आणि या मानसिक भावनेतून त्या पत्रकारितेत शिरतात. सर्वच मेहनत हे धाडस करू शकत नाही. त्यामुळे पत्रकार यांना त्यांच्या रायगडामध्ये पत्रकारितेत जे काम करतायत, रोज पहिलं साप्ताहिक होतं मला वाटतं, मला मी वाचले त्याची उत्तर आहे. आता त्यांनी रोजचं दैनिक 8 पानाचं सुरू केले. पत्रकारिता हे सोपं काम नाही. त्याच्यामागे त्याग, स्वतःची बुद्धिमत्ता आणि घरच्यापेक्षा सामाजिक जाणीवेचा अंतर्भाव कायद्यामध्ये असतो. अशाच महिला धाडसाने या पत्रकारितेत पडतात. मी या धाडसाबद्दल त्यांचं कौतुक करत आहे, त्यांना शुभाशीर्वाद देत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील श्री सिद्धिविनायक कम्प्युटर पीरलोटेच्या वतीनं नुकताच जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करणारे आशा वर्कर यांना डिजिटल ट्रेनिंग देण्यात आलं. यामध्ये नवीन ईमेल ID तयार करणे, मेलमार्फत ऑफिसमध्ये रिपोर्ट पाठवणे, आधार कार्ड डाउनलोड करणे, PAN card Aadhaar card status check करणे आणि Aadhaar card PAN card link करणे, नवीन पॅन कार्ड काढणे, train ticket, bus ticket booking करणे तसेच MSCIT मधील डिजिटल टूल्स दाखवण्यात आले. या कार्यक्रमात खेड तालुक्यातील 10 गावातून साधारणतः 20 महिला उपस्थित होत्या. उपस्थित महिलांना सिद्धिविनायक कम्प्युटरच्या संचालिका अनामिका अजित जगताप आणि त्यांच्या सहकारी तन्वी परबते यांचे मार्गदर्शन लाभले. खेड तालुक्यातील लोटे ग्रामपंचायतच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाळू सनगरे यांच्या खुमासदार निवेदन शैलीनं या कार्यक्रमाला रंगत आणली. त्यामुळे शेकडो महिलांनी या खेळाचा आनंद घेतला. गावातील महिलांना त्यांचे हक्क, अधिकार आणि स्वसंरक्षणासाठी पर्याय, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे मार्ग याबाबत सरकारी वकील मेघना नलावडे यांनी मार्गदर्शन केले. महिला दिनानिमित्त ग्रामपंचायतच्या वतीनं गावातील निराधार महिला त्याचबरोबर विशेष उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी जमलेल्या सर्व महिलांना ग्रामपंचायतच्या वतीनं अल्पोपहार देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी लोटेचे सरपंच चंद्रकांत चाळके, ग्रामपंचायत सदस्य संकेत चाळके यांच्यासह सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आणि ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
हा काही जे आंतरराष्ट्रीय.
गेली 4 वर्ष आपण ग्रामपंचायत लोटेच्या वतीने महिलांसाठी विविध प्रकारचे सन्मान आयोजित करत असतो. अगदी छोट्या स्वरूपात असतात. गेली 4 वर्षामध्ये आपण नारी शक्ती सन्मान असेल, आशा सेविका अंगणवाडीचा सन्मान असेल आणि बचत गटांचा विविध मार्गदर्शन, त्यांना काही सहकार्य लागतं ते आपण ग्रामपंचायत माध्यमातून करत असतो. पण यावर्षी आपण ग्रामपंचायत माध्यमातून सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी विचार केला की महिलांना एक वेगळ्या तऱ्हेचा प्लॅटफॉर्म दिला पाहिजे आणि त्या माध्यमातून महिला आपल्या 365 दिवस सतत राबत असतात आणि कुठेतरी त्यांना वाव मिळावा, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, त्यासाठी आपण आज ह्या जागतिक दिनाचा औचित्य साधून या दिवशी आपण महिलांना ग्रामपंचायत वतीने पैठणी होम मिनिस्टरचा गेम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आपण या गेल्या 2 तासामध्ये आपण विविध निराधार महिलांचा सन्मान केलेला आहे. त्यामध्ये विशेष प्रावीण्य मिळालेल्या महिलांचा सन्मान केलेला आहे. त्याच्यामध्ये आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, CRP असतील, गावातील निराधार महिला असतील, अशा विविध महिलांचा आपण इथे सन्मान केलेला आहे. यशस्वी करण्यासाठी लोटे ग्रामपंचायत सरपंच चंद्रकांत चाळके, उपसरपंच निलिमा चाळके, ग्रामपंचायत अधिकारी केदार साहेब, तसेच सर्व माझे सहकारी ग्रामपंचायत सदस्य, महिला ग्रामपंचायत सदस्य, या सर्व आमचे कर्मचारी यांच्या सर्वांचं सहकार्य लाभलं, त्यामुळेच हा कार्यक्रम आज आपण यशस्वीरित्या पार पाडू शकलो.
रोह्यातील विश्वकर्मामय पांचाळ कलाकार समाज मंडळतर्फे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील महिलांना सन्मानित करण्यात आले. धाकसूद देवस्थान येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात डान्स क्लास, अभिनय क्लास, बचत गट, सखी मंचच्या माध्यमातून रोह्यातील प्रत्येक महिलेच्या घराघरात आणि मनामनात वसलेल्या अनेक पुरस्कार प्राप्त झालेल्या माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे, प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट पल्लवी दाते, शिक्षिका स्वाती जोशी, महिला पोलीस हवालदार निलिशा पेढवी, योगाशास्त्रज्ञ प्रतिभा कोंडे आदी महिलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. विश्वकर्मामय कलाकार पांचाळ समाज महिला अध्यक्षा ज्योती मेस्त्री, खजिनदार चिखलकर, सेक्रेटरी तांडेल, गोपिलकर व साळुंखे आदी उपस्थित होत्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 19व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड तालुक्याच्या वतीनं काडसिद्धेश्वर अध्यात्म प्रतिष्ठान खोपी संचलित आनंदाश्रम वसतिगृह येथे समाजातील गरीब, गरजू, निराधार मुलांसाठी त्यांना दैनंदिन गरजेच्या वस्तूंचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मनसे खेड तालुका अध्यक्ष निलेश बामणे, ॲडव्होकेट मिलिंद नांदगावकर, सुरेश खेडेकर, खोपी शाखा अध्यक्ष सचिन खोपकर, ओंकार बोलाडे, गौरव साळवी, सागर खांबल, वसतिगृह अधीक्षक संतोष शिंदे, हमीद कावलेकर उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी तालुका अध्यक्ष निलेश बामणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली मनसे खेड तालुक्यात नेहमीच सामाजिक मदत करण्यात अग्रेसर आहे. यापुढेही आनंदाश्रमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून वेळोवेळी मदत केली जाईल असे सांगण्यात आले.
यासह बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.